नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या two Indian farmer YouTube channel. तर मित्रांनो, हा आपला करिश्मा या सोयाबीनचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सोयाबीन हे सध्या कापणीला आलेलं आहे. सत्तर ते ऐंशी टक्के सोयाबीन वाळून झालेलं आहे आणि कापणीला आलेला आहे. काही काहीच तो आपला लोटाचा भाग आहे, ते अजून तिथं सोयाबीन हिरवच आहे. लोटाचे अजून पण सोयाबीन कापणीला यायचं आहे पाणी धरून असल्याच्याने. आणि कुठे कुठे एक अर्ध सोयाबीनचं डाळ तुम्हाला हिरवं दिसतच असेल. तुम्ही बघू शकता सोयाबीनला चांगली शेंगाची लागसुद्धा झाली आहे. मित्रांनो, यावर्षी करपा रोग आला होता सोयाबीनवर, तसेच मागून येलो मोजॅक पण आला होता, म्हणून शेवट शेवट सोयाबीनचे दाणे पूर्ण भराच्याच आधी सोयाबीन हे वाळून गेले होते. तर मित्रांनो, तरी पण आपल्या सोयाबीनच्या शेंगा समाधानकारक भरले आहे. कुठे कुठे शेंग म म्हणजे हिरवे आहे, ते पण तीन चार दिवसात ते वाळून जाणार सोयाबीनचे डाळं. तुम्ही बघू शकता शेंगाची चांगली लाग आहे, समाधानकारक आहे आणि शेंगातील दाणे पण समाधानकारक अशी भरलेसुद्धा आहे सोयाबीन आपले. बघू शकता तुम्ही दाण्याची साईज. आणि आपण या वावरामध्ये करिश्मा हे सोयाबीनचे वाण एकरी तीस किलो पेरणी केली आणि ते आपले पेरणीचे तास पंधरा इंच एवढे आहे. पंधरा इंच अंतरावर म्हणजे आपले पेरणीचे तास आहे. काही काही शेंगा भरल्या नाही, पण जास्तीत जास्त शेंगा भरल्या आहे. आपल्या समाधानकारक आहे प्लॉट आपला सोयाबीनचा. आपल्याला एकरी आता किती उतरते सोयाबीन ते माहीत नाही, पण आठ नऊ क्विंटल उतरून जाणार, कारण की आपण सोयाबीनची पेरणी केली होती. टोकन पद्धतीने आपण लागवड करत नाही दरवर्षी. पुढच्या दहा दिवसात तर सोयाबीन कापणीला येऊनच जाईल पूर्ण आणि कापणीसुद्धा आपण सुरू करून देणार पाण्याचा अंदाज घेऊन. नाहीतर आपण हार्वेस्टरचा उपयोगसुद्धा करू शकतो आणि हार्वेस्टरने सुद्धा आपण सोयाबीन काढू शकतो, पण हार्वेस्टरने थोडे नुकसान होते म्हणून आपण ते टाळतो हार्वेस्टरने सोयाबीन काढायचे. जास्तीत जास्त आपण न म्हणजे मजुरानेच हातानेच कापून घेतो सोयाबीन. आता ते पुढे पाण्यावर अवलंबून आहे, पाणी आला नाही पाहिजे पुढच्या काही दिवसात म्हणजे झालं. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.